एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत मिरजेत मोठा फेरबदल, निष्ठावंत तरुणांच्या खांद्यावर मिरज शहर प्रमुख पदाची धुरा. शिवसेना मिरज शहराध्यक्षपदी विनायक नाना सूर्यवंशी यांची निवड. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत मोठा फेरबदल केला आहे. सांगली जिल्ह्यातील अनेक पदे बदलली आहेत. जिल्ह्याला आता तीन जिल्हा प्रमुख यांच्यासह विविध पदे निर्माण केली आहेत. तर मिरजेतील निष्ठावंत शिवसैनिकाला मिरज शहर प्रमुख पदाची धुरा खांद्यावर दिली आहे. शिवसेना मिरज शहर प्रमुखपदी विनायक नाना सूर्यवंशी यांची निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे सचिव संजय मोरे यांनी नूतन निवडीचे अधिकृत पत्र दिले आहे. मिरज शहर प्रमुखपदी विनायक सूर्यवंशी यांची निवड झाल्यानंतर मिरज शहरात शिवसैनिकांनी जल्लोष केला, फटाक्यांची आतिषबाजी केली, तसेच मिठाई वाटप करून आनंद व्यक्त करण्यात आला. यापूर्वी मिरज शहर प्रमुखपदी किरणसिंह राजपूत कार्यरत होते. मात्र त्यांना पदावरून हटवून या पदावर मिरज शहर प्रमुखपदी विनायक नाना सूर्यवंशी यांची निवड करण्यात आली आहे. विनायक नाना सूर्यवंशी शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख विकास सूर्यवंशी यांचे लहान बंधू आहेत. विनायक सूर्यवंशी यांच्याकडे पूर्ण मिरज शहराची जबाबदारी देण्यात आली आहे. शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख विकास सूर्यवंशी आणि त्यांचे कुटुंब गेले पंचवीस वर्षाहून अधिक काळ शिवसेनेशी एकनिष्ठ राहिलेले कुटुंब आहे. मागील दहा वर्षापासून कोणतेही पद नसताना सुद्धा या कुटुंबाने एक पक्ष, एक झेंडा, एक निष्ठा या सूत्रावर काम सुरू ठेवलं होतं. अखेरीस एकनिष्ठ सूर्यवंशी कुटुंबातील विनायक नाना सूर्यवंशी यांना शिवसेनेने मिरज शहर प्रमुख पदासारखं महत्त्वाचं पद दिलं आहे. यावेळी सांगली जिल्हा सहसंपर्क प्रमुख रावसाहेब घेवारे, शिवसेना मर्दानी खेळ महाराष्ट्र राज्य मुख्य समन्वयक विकास सूर्यवंशी, नूतन जिल्हा प्रमुख बजरंग भाऊ पाटील, उपजिल्हा प्रमुख महादेवदादा गाडगीळ, सांगली शहर प्रमुख सचिन कांबळे, माजी उपतालुका प्रमुख रवींद्र नाईक, अण्णा कुरळपकर, प्रशांत कोळी, संजय वाले, रोहित चौगले, सुधीर धोंगडे, संदीप दिंडे, जब्बार मुजावर, प्रकाश जाधव यावेळी उपस्थित होते.
मला ही नवी संधी देण्याची आणि स्वतःला आव्हान देण्याची जी संधी शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेबांनी दिली, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे आभार मानतो. शिवसेनेच्या ब्रीदवाक्याप्रमाणेच, म्हणजेच ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या धोरणानुसारच इथून पुढं मी मिरज शहरामध्ये काम करीत राहणार आहे. याबरोबर काम करत असताना जुने शिवसैनिक, जुने पदाधिकारी, वरिष्ठ आणि नव्या दमाचे शिवसैनिक यांना सोबत घेऊन आम्ही आमचं पुढचं काम, कार्य शिवसेनेचं आणि चिन्ह घरोघरी पोचवण्याचं काम, त्याचसोबत येणाऱ्या महानगरपालिकामध्ये समसमान युतीमध्ये वाटणी यासाठी लढा आम्ही देणार आहोत.